नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार मंगळवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. बाहेरगावी जाताना पोलिसांना अथवा शेजारी राहणाऱ्या लोकांना माहिती द्या असे वारंवार पोलीस विभाग नागरिकांना आवाहन करीत असताना सुद्धा अनेक नागरिक याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. अशामुळेच गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील न्यू फ्रेंड्स कॉलनीत राहणाऱ्या व्यक्ती साक्षीगंधाच्या कार्यक्रमाला गेले असता अज्ञात चोरट्याने घरातून नगदीसह सोने आभूषण लंपास करून पसार झाला. या घटनेत आता पोलीस त्या आरोपीच्या शोधात लागले आहेत.
नातेवाईकाच्या साक्षगंध कार्यक्रमाला जाणे एका इसमाला चांगलेच महागात पडल्याची घटना दोन फेब्रुवारीला गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या न्यू फ्रेंड्स कॉलनीत घडली. फ्रेंड्स कॉलनीत राहणारे फिर्यादी प्रशांत ज्ञानेश्वर हरमकर हे दोन फेब्रुवारीला त्यांच्या नातेवाईकांच्या साक्षगंध कार्यक्रमाला गेले. जाण्याआधी घराला कुलूप तर लावले, मात्र शेजारी आणि पोलिसांना प्राथमिक माहिती देण्याचे विसरले. अशातच रात्री अज्ञात चोरट्याने घराला लागलेले कुलूप तोडून आत प्रवेश केला.
बेडरूममधील अलमारीतील नगदी पाच हजार रुपये, अडीच ग्रॅम सोने अंदाजे किंमत दहा हजार रुपये, यासोबतच टायटन कंपनीची तीन हजार रुपये किमतीची घड्याळ असा एकूण अठरा हजाराचा मुद्देमाल चोरी करून पसार झाला. ही माहिती पडताच फिर्यादी प्रशांत हरमकर यांनी तात्काळ गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या घटनेसोबतच याच दिवशी पुन्हा याच गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील आनंद विहार राहणारे फिर्यादी गजानन बापूराव कांबळे हे सुद्धा आपले घर बंद करून त्यांच्या मुलाच्या भेटीला गेले असता अज्ञात चोरट्याने घरातील दहा हजार रुपये किमतीचे तीनशे ग्राम चांदीचे ताट चोरी करून पसार झाला. यात गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या दुसऱ्या जिल्ह्यात बदली करण्यात आल्याने amravati शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षकांची निवड प्रक्रिया राबविण्यात आली. अखेर सोमवारी रात्री सर्व पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक सह गुन्हे शाखा पोलीस निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. यात फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक राहिलेले गोरखनाथ जाधव यांच्यावर गुन्हे शाखा एक युनिटची जबाबदारी, तर राजापेठ पोलीस निरीक्षक राहिलेल्या सीमा दाताडकर यांच्याकडे गुन्हे शाखा युनिट दोनच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे.
आगामी लोकसभा निवडणूक पाहता गृह विभागाच्या वतीने अनेक महिन्यांपासून तयार करण्यात आलेली सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची यादी तीस जानेवारीच्या सायंकाळी सर्व पोलीस आयुक्तालयासह अधीक्षक कार्यालयात धडकल्या. एकाच ठिकाणी अनेक वर्ष ड्युटी करण्यात आलेल्या पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहे. अशात आता राज्यातील तब्बल एकशे तीस वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली आहे. amravati शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले, मनीष ठाकरे, राहुल आठवले, अनिल कुरळकर, नितीन मगर, विजयकुमार वाकसे, प्रवीण काळे तसेच विनायक राऊत, रेखा लोंढे, विजय दिघे यांची दुसऱ्या जिल्ह्यात बदली करण्यात आली. त्यांच्या जागी नागपूर शहरातून भानुप्रताप मडावी, प्रशांत माने, मनीष बनसोड, मनोहर कोटनाके, हरिदास मडावी, नंदा मनगाते, हनुमंत उर्ला गोंडवार, कविता इसरकार, हनुमंत गिरमे यांची amravati शहर पोलीस आयुक्तालयात बदली करण्यात आली आहे. यात मात्र गेल्या चार दिवसांपासून amravati शहरात बदली झालेले नवीन पोलीस निरीक्षकांची पोलीस स्टेशनला नियुक्ती थांबली असता अखेर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सर्व पोलीस स्टेशनला सर्व पोलीस निरीक्षकांच्या नावाची यादी जाहीर केली. यात आता शहर गुन्हे शाखा युनिट एक पदावर फैजरपुरा पोलीस निरीक्षक राहिलेले गोरखनाथ जाधव यांची नियुक्ती करण्यात आली, तर गुन्हे शाखा दोन युनिटची जबाबदारी राजापेठ पोलीस निरीक्षक राहिलेल्या सीमा दाताळकर यांची निवड करण्यात आली. याशिवाय नागपूर येथून बदली झालेले पोलीस निरीक्षक भानुप्रताप मडावी यांची महिला सेल पदावर नियुक्ती, गाडगेनगर पोलीस निरीक्षक पदावर पोलीस निरीक्षक प्रशांत रामचंद्र माने, पोलीस निरीक्षक मनीष हरिदास बनसोड, फैजरपुरा पोलीस निरीक्षक मनीष नकटुजी, कोटनाके यांची सिटी कोतवाली, पोलीस निरीक्षक हनुमंत लक्ष्मण उर्लागोंडवार यांची नागपुरी गेट, पोलीस निरीक्षक नंदा नितेश मनगाटे यांची खोलापुरी गेट, तर पोलीस निरीक्षक कविता नारायण इसरकार यांच्या हाती राजापेठ पोलीस स्टेशनचा चार्ज सोपविण्यात आला. वलगाव पोलीस निरीक्षक असलेले सुरेंद्र अहेरकर यांच्यावर आर्थिक गुन्हे शाखेची जबाबदारी सोपविण्यात आली. गाडगेनगर पोलीस निरीक्षक गजानन गुल्हाने यांची आर्थिक गुन्हे शाखेत बदली, रमेश टाले यांची वाहतूक शाखेत बदली, पोलीस निरीक्षक रीता उईके वाहतूक शाखेत बदली करण्यात आली आहे.
amravati जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहिलेले अविशांत पंडा यांची बदली झाली असता त्यांच्या जागी डहाणू पालघर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी राहिलेल्या संजिता मोहपात्रा यांची नियुक्ती झाल्याने मोहपात्रा यांनी आपल्या पदांची सूत्रे स्वीकारलीत. या दरम्यान अनेक जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मोहपात्रा यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या दरम्यान नवनियुक्त जिल्हाधिकारी परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी जिल्हा परिषद अंतर्गत विविध भागांना भेट देऊन अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली.
amravati जिल्हा परिषदेचे निवर्तमान मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पांडा यांची वस्त्रोद्योग आयुक्त नागपूरपदी नियुक्ती झाली असून डहाणू पालघरच्या सहाय्यक जिल्हाधिकारी संजिता मोहपात्रा यांना amravati जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्त करण्यात आले आहे. बुधवारी सदर आदेश शासनाने निर्गमित केले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात येत आहे. या शृंखलेत सतरा सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात amravati जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांचाही समावेश आहे. अशातच amravati जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपला पदभार सांभाळला. यावेळी संचिता मोहपात्रा यांचे जिल्हा परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या दरम्यान विभाग प्रमुखांशी चर्चा करून त्यांनी जिल्हा परिषद स्थित विविध विभागांना भेट देऊन अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत संवाद साधला.
कनिष्ठ प्रशासन अधिकारी, वरिष्ठ प्रशासन अधिकारी, सॉरी, सहाय्यक प्रशासन अधिकारी हे दोन पोस्ट आपल्या बाकी ज्युनियर क्लर्क, सिनियर क्लर्क.
Yes yes yes
ईडीचा हा नवीन कक्ष करून घेतला, त्यामुळे थोडंसं मंत्रालय टाईप वाटतं.
yes sir, रविवारी
बाकी ठिकाणी मात्र असं नाही. आणि सर्व कर्मचारी दोन दिवस युनिफॉर्ममध्ये येतात, सोमवारी आणि शुक्रवारी.
हो, येस. हो सर.
त्यामुळे आज सर्व युनिफॉर्ममध्ये येतात.
येस.
शिस्तबद्धता, वेळेचे व्यवस्थापन, पारदर्शक व गतिशील प्रशासन तसेच नियोजनबद्ध कार्यप्रणालीच्या माध्यमातून संजिता मोहपात्रा यांनी डहाणू पालघर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून कामकाज हाताळल्याचा त्यांचा लौकिक आहे. amravati जिल्ह्यात कामकाज करताना त्यांच्या प्रशासकीय कार्याचा व अनुभवाचा निश्चितपणे लाभ होणार आहे.
कुपोषण निर्मूलन असो किंवा जलटंचाई तसेच आरोग्यविषयक सोयीसुविधा उपलब्धता याबाबत थेट भेट, ऑन the spot पाहणी आणि बैठकीच्या माध्यमातून amravati जिल्ह्यातील शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी आपण प्रयत्नरत आहोत, असा विश्वास नवनियुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार. अ, amravatiला आज मी रुजू झालेले आहे आज मुख्य कार्यकारी अधिकारी amravati. तर अ, amravatiमध्ये भरपूर अ, माझ्यापूर्वी I A S अधिकारी आलेले आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. माझ्या आत्ता अ, amravati माझ्यासाठी एक नवीन जिल्हा आहे आणि ह्यामध्ये अ, काही स्पेसिफिक गोष्टी आहेत ज्यामध्ये आपण लक्ष मी देणार आहेत. अ, जसं की मालन्यूट्रिशन असू दे, ज्यासाठी आपण भरपूर वेळा चर्चा करतो, एज्युकेशनच्या स्पेसिफिक सेक्टर असू दे. आणि आत्ता जेव्हा जेव्हा मला पूर्ण जिल्ह्याबद्दल माहिती पडेल की ह्यामध्ये अजून काही अडचणी आहेत, तर त्यांना प्राधान्य देऊन कसं प्रॉपरली कामं आपण करून घ्यायचे त्यासाठी मी लक्ष देणार. आणि अ, जिल्ह्यामध्ये जे अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत, त्याचं प्रॉपरली कसं निवारण माझ्या पूर्ण जिल्हा परिषदेच्या टीमसोबत आपण डिस्कस करून त्यामध्ये कसं त्याचा मार्ग काढता येईल त्यामध्ये आपण प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
मॅडम, मेळघाट येथे जे कुपोषणाची समस्या आहे, तर कुपोषण निर्मूलनासाठी काय कशी उपाययोजना राहील?
आता ऑलरेडी अविशांत पांडा साहेबांनी भरपूर स्कीम्स लॉन्च केलेले आहेत, तर ते मी एकदा अभ्यास करणार आणि त्यामध्ये कसं इम्प्रूव्हमेंट करून अजून काय त्यामध्ये नवीन करता येईल त्यामध्ये पण लक्ष देणार. सध्या एकटंच आजच येऊन आणि आत्ताच चार पाच स्कीम्स जरी मी अनाऊन्स करून टाकले आणि ते प्रॉपरली इम्प्लिमेंट नाही झालं तर it is not proper. एकदा जाऊन स्पेसिफिकली ग्राउंड रियालिटीज काय आहे, काय अडचणी स्पेसिफिकली आहे. मालन्यूट्रिशनचे भरपूर बॅक फॅक्टर्स असतात ज्यासाठी एक जागाला मालन्यूट्रिशनच्या अडचणी असतात. सो आत्तापर्यंत इम्प्रूव्हमेंट बऱ्यापैकी आहे जे मी आता माहिती घेत होते आणि अजून आपण तसं कसं इम्प्रूव्ह करू शकतो त्यासाठी आपण लक्ष देऊ.
amravati रेल्वे स्टेशन अंतर्गत येणाऱ्या राजापेठ उड्डाण पुलाखाली रेल्वे विद्युत लाईनचे काम करीत असताना नाशिक जिल्ह्यातील कामगार अचानक उच्च दाब वाहिनीच्या संपर्कात आल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पाच फेब्रुवारीच्या सायंकाळी घडली. अशात नागरिकांनी तोबा गर्दी झाली असता रेल्वे स्टेशन मास्टरसह रेल्वे पोलिसांनी धाव घेतली. याचीच माहिती खासदार navneetrana यांना कळताच त्यांनी कलकत्ता येथील कंपनी मालकाला थेट फोनवर संपर्क साधून आर्थिक मदत देण्याची सूचना करण्यात आली.
amravati रेल्वे स्टेशन विभागाच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या राजापेठ उड्डाणपुलाखाली रेल्वे विद्युत लाईनच्या कामाला अनेक जिल्ह्यातील कामगार कामाला लागले असता पाच फेब्रुवारीच्या सायंकाळी दुर्दैवी घटना घडली.
नाशिक जिल्ह्यातील नांदगावात राहणारा अजय समाधान सोनवणे चोवीस वर्षीय कामगार अचानक उच्च दाबाच्या वाहिनीच्या संपर्कात आल्याने त्याला जोरदार शॉक लागून त्याचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेने नागरिकांनी तात्काळ धाव घेतली. याचीच माहिती युवा स्वाभिमान पक्षाचे जितू दुधानेसह इतर कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी सुद्धा धाव घेतली. कंपनी कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे मृत पावलेल्या अजय सोनवणे याच्या नातेवाईकांनी कंपनीने आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी amravati रेल्वे स्टेशन अधिकाऱ्याकडे करण्यात आली.
बावजूद भी नहीं होगा तो कोई दिक्कत नहीं है, हमारे पास ऑप्शन है, हमेशा ऑप्शन है खुले हैं, कोई उसके लिए वो थोड़ा नहीं है। लेकिन हमेशा क्या होता है, हमेशा हमेशा हमें हमेशा हमें सरल रास्ता अपनाना चाहिए।
अपन सरल के लिए तो बैठे हैं ना साहब.
और सरल रास्ते में क्या होता है ना कि बहुत सुविधा होती है।
हम लोग जो शांति से बैठे, काय के लिए बैठे?
ठीक है सर, हाँ हाँ, सुविधा होती है।
सरल रास्ते के लिए बैठे ना. तो हमको लोग फिर हम तैयार है आंदोलन करने को.
याचीच माहिती खासदार navneetrana यांना देण्यात आली. खासदार navneetrana दिल्ली येथील संसदेच्या अधिवेशनात व्यस्त असतानाही त्यांनी तात्काळ कलकत्ता येथील कंपनी मालकांना संपर्क करून तात्काळ मदत मिळवून देण्याचे निर्देश दिले. अशामुळे युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या समयसूचकतेने आणि त्यांनी तत्परता दाखविल्याने मृतक अजय सोनवणे याचा भाऊ अक्षय सोनवणे यास तात्काळ नोकरी, त्यांच्या आईस कायमस्वरूपी पेन्शन व कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून सानुग्रह राशी देण्याचे आश्वासन देण्यात आले. यानुसार कंपनी प्रतिनिधींनी सानुग्रह राशी रेल्वे विभागाकडे जमा करण्यात आली. तात्काळ दखल घेतल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी मृतकाचे नातेवाईकसह युवा स्वाभिमान मुख्य प्रवक्ते जितू दुधाने, कामगार शहर अध्यक्ष निलेश भेंडे, आरोग्य सेवक Anup Khadse, Amravati railway station master Lohkare, railway police निरीक्षक वर्मा सह युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. आईचा मृत्यू झाल्यानंतर अचलपूर राहणाऱ्या वडिलांनी त्यांच्या अल्पवयीन मुलीचा विवाह अचलपूर राहणाऱ्या एका युवकासोबत लावून दिला. सुरुवातीला एक वर्ष ही घटना समोर आली नाही, मात्र एक वर्षानंतर तिला रुग्णालयात बाळ झाल्याने सर्व सत्यता जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनासमोर स्पष्ट झाली आणि थेट गाडगेनगर पोलिसांना माहिती देण्यात आली असता पोलिसांनी बाळाच्या वडिलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
अचलपूर येथील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विवाह लावण्याचा प्रकार तब्बल एका वर्षानंतर जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनाच्या सतर्कतेने समोर आला. एका सतरा वर्षीय अल्पवयीन तरुणीची जिल्हा स्त्री रुग्णालयात प्रसूती झाली. प्रसूतीनंतर तिचे नवजात बाळ दगावले. दरम्यान ती अल्पवयीन असल्याचे लक्षात येताच पोलिसांना माहिती देण्यात आली. या प्रकरणी अचलपुरातील एका चोवीस वर्षीय तरुणाविरुद्ध बलात्कार व पॉक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. गाडगेनगर पोलिसांनी चार फेब्रुवारीला गुन्हा दाखल केला. अल्पवयीन मुलगी सोळा वर्षाची असताना आपल्या वडिलांनी आपले लग्न लावून दिले. त्यातून ते बाळ जन्मल्याचे बयान पीडित अल्पवयीन मुलीने गाडगेनगर पोलिसांना दिले आहे. पीडित मुलीच्या आईचे सन दोन हजार बावीस मध्ये निधन झाले. त्यामुळे तिच्या पित्याने ती अल्पवयीन असून देखील जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये तिचे अचलपुरातील एका तरुणाशी लग्न लावून दिले. त्यानंतर ती सासरी राहायला गेली. तिथे ती पतीपासून गर्भवती राहिल्याने सोनोग्राफीमध्ये गर्भातील बाळाच्या किडनीवर सूज आल्याने प्रसूतीत अडचण निर्माण झाली. अशातच तिला जिल्हा स्त्री रुग्णालयात आणण्यात आले. येथे तिची प्रसूती होऊन तिला मुलगा झाला. तर दुसरीकडे तिच्या वयाची खातरजमा केली असता ती अल्पवयीन असल्याचे लक्षात आले. त्यामुळे जिल्हा स्त्री रुग्णालय प्रशासनाने बाल संरक्षण कक्षासह गाडगेनगर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ रुग्णालय गाठून प्रसूती अल्पवयीन मुलीचे बयान नोंदविले. तिच्या बयानानुसार ती अल्पवयीन माता बनल्याने तिच्या कथित पतीविरुद्ध बलात्काराचा गुन्हा अखेर दाखल करण्यात आला.
maharashtra राज्यस्तरावर गेल्या बारा जानेवारीपासून कृती समितीद्वारा आशा वर्कर्स गटप्रवर्तक यांचा शासनाने नऊ नोव्हेंबरला मान्य केलेल्या मागण्यांचा शासन आदेश काढण्यात यावा या मागणीकरिता राज्यव्यापी संप सुरू आहे. अशात सिटू संघटना कृती समिती वतीने गेल्या अनेक दिवसांपासून amravati जिल्ह्यातील आशा वर्कर्स संघटना जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदसह सर्व आरोग्य केंद्रांसमोर धरणे निदर्शने करीत आहेत. आता पुन्हा शहरातील शेकडो आशा वर्कर यांनी मंगळवार सहा फेब्रुवारीला मनपा कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. या दरम्यान केंद्रीय अर्थ बजेटच्या प्रतच्या होळी करीत केंद्र सरकार आणि राज्य सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनाविषयी सिटू अध्यक्ष सुभाष पांडे यांनी ही माहिती स्पष्ट केली.
amravati महानगरपालिकेच्या समोर आशा वर्कर संघटना सीटू यांच्या वतीने बारा जानेवारीपासून सुरू असलेल्या संपाच्या बाबतीत धरणे निदर्शने आंदोलन करून केंद्र सरकारने जे बजेट यावर्षी एक फेब्रुवारीला सादर केलं त्या बजेटमध्ये सुद्धा दोन हजार अठरापासून म्हणजे दोन हजार अठराला जी वाढ केली होती त्यानंतर सहा वर्षे होऊन सुद्धा कोणतीही वाढ न केली, उलट आरोग्य खात्याचं बजेट कमी केलं, त्याचा निषेध म्हणून बजेटची ती कॉपी जाळण्यात आली. आणि या शासनाने जे नऊ नोव्हेंबरला नऊ नऊ नोव्हेंबरला कृती समितीला जो संप सुरू होता तेव्हा सात हजार रुपये आशा वर्कर व दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना देण्याचं आश्वासन दिलं होतं, वाढ करण्याचं आश्वासन दिलं होतं, त्याचा जी आर एका महिन्यात काढू, परंतु तो काढला नाही. एक महिना झाला, दोन महिने झाले आणि त्याच्यासाठी त्यांना सूचना देऊन सुद्धा बारा जानेवारीची सूचना दिल्यानंतरही त्यांनी काढला नाही. म्हणून बारा जानेवारीपासून पुन्हा संपावर संपूर्ण maharashtra तील आशा आहेत आणि दरवेळेस आश्वासन हे मिळते की प्रस्ताव तयार आहे आणि ॲक्च्युअली प्रस्तावाचा इनवर्ड आउटवर्ड झालेला आहे, <coughs> परंतु शासन कोणत्याही मंत्रिमंडळाच्या कालही घेतलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो विषय घेतला नाही आणि फक्त आश्वासनाच्या देऊन तोंडाला पाना पुसणं सुरू आहे. आता कृती समितीने नऊ
आता तुमची आता तुमची भूमिका काय आहे?
आता कृती समितीने नऊ तारखेला नऊ फेब्रुवारीला maharashtra चे मुख्यमंत्री ekanathshinde यांचा वाढदिवस ठाणे येथे साजरा होणार आहे. त्या ठिकाणी संपूर्ण maharashtra तील आशा नऊ फेब्रुवारीला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या मानधन वाढीचा जी आर <coughs> निघावा यासाठी जाणार आहे. amravati तूनही शेकडो हजारो आशा शहरी आणि ग्रामीण भागातून जातील. ज्या ज्या साधना उपलब्ध होतील त्या त्या साधनांना सर्व अंगण आशा वर्कर हे जातील.
भातकुली तालुक्यात येत असलेल्या शिवणी शिपगाव रस्त्याच्या बांधकामात कमालीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप समाजसेवी नितीन कदम सह ग्रामस्थांनी केला आहे. पंधरा वर्षानंतर गावात होणाऱ्या रस्ता बांधकामात मनमानी कारभार सुरू असल्याने आता मोठे आंदोलन पुकारल्याचे चित्र दिसून येत आहे. खंडीकरण डांबरीकरण न करता बाजूला माती मिश्रित रस्ता बांधकाम सुरू असल्याचे दिसून येताच नितीन कदमसह ग्रामस्थांनी घटनास्थळ गाठून आपला आक्षेप व्यक्त करून मनमानी कारभार करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
भातकुली तालुक्यातील शिवनी शिपगाव रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले जात असून सदर बांधकाम बंद करून कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता समाजसेवी नितीन कदम यांच्यासह ग्रामस्थांकडून केली जात आहे. या मार्गाने शिवनी शिपगावसह भातकुली तालुक्यात जाणाऱ्या मार्गावर आठ मोठी गावे लागतात. वाहतुकीची मोठी वर्दळ या मार्गावर बघावयास मिळते. परंतु याच कित्येक वर्षापासून पंधरा वर्षे रखडलेल्या रस्त्याच्या कामाचे बांधकाम होत असताना निकृष्ट दर्जाचे आढळून आले. खडीचा वापर जेमतेमच करून माती मिश्रित मुरुमाचा वारेमाप वापर करण्यात आला आहे. तर होत असलेल्या रस्ता बांधकामात पाणी टाकण्यात आले नाही. मोठ्या प्रमाणात वाहतूक बघता सदर रस्त्याचे बांधकाम दर्जेदार होणे अत्यावश्यक आहे. मात्र सध्या स्थिती सुरू असलेल्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याने हे काम वर्षभरही टिकणार नाही. त्यामुळे शासनाचा सर्व निधी वाया जाणार असल्याचे बोलले जात आहे. भविष्यात याच भेसळ बांधकामाने नागरिकांना प्रचंड मनस्तापाला सामोरे जावे लागणार आहे. बांधकाम कंत्राटदार सह सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांची मिलीभगत असल्याचा आरोप नितीन कदम यांनी केला असून रस्ता बांधकामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली आहे.
नमस्कार, मी नितीन कदम. मला गावकऱ्यांचे बरेचसे फोन येऊन आले तीन चार दिवसापासून. हा कारण हा रोड जो काटामला शिवनी शिवगाव हा रोड पंधरा वर्षापासून म्हणजे अस्तित्वातच नसल्यासारखा होता. फार वाईट कंडिशन होती याची. आता किंवा आता हा पाठपुराव्याने रोड सुरू झाला तर कॉन्ट्रॅक्टरनी म्हणजे इथे एवढा भ्रष्टाचाराची सीमा पा पार पडली. मुरुम, मातीवाला मुरुम, जे त्याचं एक्सकॅव्हेशन आहे ते जे डीप पाहिजे तर डीप नाही, ते चारही इंच डीप नाही आहे. आज एवढा मोठा एवढ्या वर्षापासून रोड जो हा इथे गड्ड्यात रसेल खड्ड्यात अशी जे म्हण आहे ना त्या टाईप होता. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे की याची तुम्ही चौकशी करा आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करा आणि रोड व्यवस्थित वापस खोदकाम करून बनवा. नाही तर आम्ही गावकरी मंडळी एक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याला प्रशासन जबाबदार राहील, ही माझी प्रशासनाला विनंती आहे.
तुम्ही या आणि बघा, रोडची क्वालिटी कंट्रोल चेक करा. अजून पूर्ण व्हायचं आहे. सुरुवात सुरुवातला हे आलं, त्यानंतर काय हाल होईल. म्हणजे एक पावसाळा गेला तर हा रोडचा धिंगाणा झाला. आज ते पोझिशन तो मुरुमच अशा थर्ड क्लास क्वालिटीचा मुरुम टाकला, असा मुरुम कोणीच वापरत नाही. म्हणून प्रशासनाला एक माझी विनंती, तुम्ही या लवकरात लवकर या आणि या कॉन्ट्रॅक्टरची चौकशी करा. हीच माझी विनंती आहे प्रशासनाला.
भातकुली तालुक्यातील सात ते आठ गावांना ये जा करण्याचा मार्ग आहे. बांधकाम विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदार यांचा हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा दिसून येत असून निकृष्ट रस्ता बांधकाम करणाऱ्या कंत्राटदार व अधिकाऱ्यांविरोधात मोठे आंदोलन उभे करणार असल्याची प्रतिक्रिया सुद्धा यावेळी नितीन कदमसह ग्रामस्थांनी केली आहे.
देशाच्या आणि राज्याच्या राजकीय समीकरणात कोणता बदल होणार हे स्पष्ट करणे आता कठीणच झाले आहे. काहीच महिन्याआधी उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्ष सह पक्षाचे चिन्ह हे ekanathshinde यांच्याकडे गेले. आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहा फेब्रुवारीला निवडणूक आयोगाने धक्कादायक निकाल घोषित केला असून शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सह चिन्ह घड्याळ हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दिल्याने राजकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये शरद पवार आता कोणत्या पक्षाकडून चिन्ह घेऊन लढतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांकडे निवडणूक आयोगाने दिले आहे. त्यामुळे आता शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी पक्ष गेला नसल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अवघ्या काही दिवसांवर लोकसभा निवडणुका आल्या आहेत. त्यामुळे आता शरद पवारांना नवीन पक्षसह नवीन चिन्ह शोधावं लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवार गटाकडून तयारी देखील सुरू करण्यात आली होती. जर निवडणूक आयोगाचा निर्णय आपल्या बाजूने नाही आला तर पक्षाचे चिन्ह काय असणार या संदर्भात शरद पवार गटाची बैठक देखील पार पडली होती. या बैठकीमध्ये शरद पवारांनी चिन्हाची यादी देखील केली होती. त्यामुळे आता शरद पवार लवकरच त्यांच्या पक्षाचं नवं नाव आणि चिन्ह जाहीर करतील असं सांगण्यात आलं आहे. जो याआधी निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष संबंधित निर्णय दिला होता त्यात उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि चिन्ह धनुष्यबाण हे ekanathshinde यांच्या बाजूने दिला होता. तोच आता अजित पवारांच्या बाजूने राष्ट्रवादी पक्षसह चिन्ह घड्याळ दिला आहे. त्यामुळे आगामी येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये शरद पवार कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेतात राबराब राहणाऱ्या शेतकऱ्याला आर्थिक समस्याला समोर जाण्याची घटना टाकरखेडा शंभू शेत शिवारात घडली. गावात राहणाऱ्या दोन शेतकऱ्यांनी लागवडीने घेतलेल्या शेतात तूर पेरून व आता जेमतेम काही दिवसातच तूर बाजारात विकणार तोपर्यंत अज्ञाताने शेतात असलेल्या तुरीच्या पेंढीला आग लावून दोघांचे आर्थिक नुकसान केलेत. या घटनेत इतरांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला असता आगीत संपूर्ण तुरीच्या पेंढ्या भस्मसात झाल्या. अशात आता वलगाव पोलीस स्टेशन येथे अज्ञातांविरुद्ध तक्रार नोंदविण्यात आली आहे.
विदर्भात अनेक जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी शेतात लावलेल्या तूर आता बाजारात विक्रीला येत आहे. अनेकांनी आपल्या शेतातच तुरीच्या पेंढ्या बांधून वाळवण्याकरिता ठेवल्या आहे. मात्र अशातच अज्ञात कंटकाने एका शेतकऱ्याच्या शेतात असलेल्या तुरीच्या पेंढीला आग लावून पसार झाल्याची घटना वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या टाकरखेडा शंभू या गावात पाच फेब्रुवारीच्या सकाळी उघडकीस आली. गावात राहणारे फिर्यादी शेतकरी निलेश मधुकर जवंजाळ आणि दिवाकर आराध्ये यांनी लागवडीने दोन एकर शेत घेतले. या दोन एकरात त्यांनी तूर पेरली. आता तीच तूर वाढल्याने तीनशे चौऱ्याण्णव तुरीच्या पेंढ्या एका ठिकाणी शेतातच लावून घरी परतले. चार फेब्रुवारीच्या रात्री दिवाकर आराध्ये यांनी फिर्यादीला आग लागल्याची माहिती देताच फिर्यादीने शेत गाठले तर पाहता शेतात असलेल्या तुरीच्या पेंढ्या आगीत भस्मसात झाल्याचे दिसून आले. इतरांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला असता आगीचे रौद्र रूप धारण केल्याने काही वेळापर्यंत आग विझवू शकले नाही. पाच फेब्रुवारीला फिर्यादी शेतकरी निलेश जवंजाळ यांनी वलगाव पोलीस स्टेशन गाठून अज्ञाताविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध कलम चारशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करून तपास कामाला सुरुवात केली आहे.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये जी टी पी त्र्याहत्तर फास्टवे दोनशे छप्पन सिटी केबल चॅनल ब्याण्णववर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्व समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.